जय महाराष्ट्र. मी एस के खान आपले टी व्ही नाईन माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. आज हनीफ मास्टर उर्दू हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज ऑफ आर्ट्स येथे मोठ्या उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात कुराणे पाक आणि नाते पाक वाचून करण्यात आली. या कार्यक्रमात संतोष मनवर पोलीस स्टेशन बिटरगावचे ठाणेदार यांनी यावेळी विद्यार्थ्यांना संविधानाचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात प्रतिपादन करताना उपविभागीय अधिकारी हनुमंत गायकवाड म्हणाले की, अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना सुप्त कला गुणांना जागृत करून त्यांच्या असलेला कलाकार, नाटककार, गायक निर्माण होतो. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जहीर सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थाचालक मकसूद अली पटेल सर यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, टी व्ही नाईन माझा साठी अजीज खान, ढाणकी.